हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आम्ही चाललोय फिरायला. आम्हाला नुसतं फिरायलाच लागतं आहे ना. तर आज आम्ही चाललोय, आम्ही कुठे चाललोय ते आता तुम्हाला थेट आम्ही तिथं गेल्यावरच कळेल. तर चला, तुम्हाला थेट आता मी तिथंच घेऊन जाते.
नवरात्री झाली, दसरा झाला, Kojagiri पौर्णिमा आली आज. आणि Kojagiri पौर्णिमा झाल्यानंतर म्हणजे ॲक्च्युली दसरा झाल्यानंतरच लगेचच आपल्याकडे दिवाळीची तयारी सुरू होते. तर आमची पण दिवाळीचीच खरेदी म्हणावी लागेल ही, कारण तसं तर काही प्लॅन नव्हता सध्या ह्या खरेदीचा, पण अचानक असं वाटलं घ्यावं म्हणून आलो आम्ही इथं घ्यायला. तुम्ही म्हणाल की हॉटेल दाखवते, तर हॉटेल नाही आहे, हॉटेलच्या बॅक साईडलाच हे फर्निचरचं शॉप आहे. तर इथे आलो आहे आम्ही. कशासाठी आणि आम्हाला काय घ्यायचं आहे, काय पाहायचं आहे, काय मी घेणार आहे नेमकं, तर हे तुम्हाला समजेलच पुढे. तर व्हिडिओला असंच कंटिन्यू करा, मी तुम्हाला दाखवते की मी काय घेणार आहे आणि मी काय कशाची ऑर्डर देऊन आले किंवा मी कोणती वस्तू घेतली, खरेदी केली, हे तुम्हाला पुढे कळेलच. त्यासाठी व्हिडिओला नक्की कंटिन्यू करा.
छान आहे. एल मध्येच बघायचं आपल्याला कॉर्नर.
हा, पण तुला लाकडीमध्ये पाहिजे ना?
हा, तसा पाहिजे ते स्टोरेजवाला.
चल इकडे, हाताला धर, इथून खाली उतरायचं.
हाताला धर, आजीच्या हाताला धर.
चल.
तर आत्तापर्यंत तुम्हाला समजलंच असेल की मी इथे सोफा पाहायला आले आहे. तर ह्या ज्या आहेत ना, ह्या माझ्या मावशीच आहेत, चुलत मावस मावशी. तर मग त्या या शॉपमध्ये आहेत. तर मग मी त्यांच्याच ह्याच्या काय म्हणतात त्यांच्याच ओळखीने मी इथं आलेले ह्या शॉपमध्ये. आणि खरंच व्हरायटी इतकी जास्त होती ना पाहायला. पण आम्ही आमचं फुल माइंडसेट होता आम्हाला की आता माझा पहिला लग्नातला जो सोफा होता ना, तो महाराजा सोफा होता. त्याने ना जागा एवढी आटत होती ना घरातली, म्हणजे ह्या सध्या समोर दिसतो का अशा टाईपमध्येच होता तो, पण तो 5 सीटर नसतो का तसा सोफा होता. पण त्याने जागा एवढी आटायची आणि प्लस त्याला स्टोरेज वगैरे काहीच नव्हतं. तर त्यामुळे मला त्या सोफ्याचा तर खरंच वैताग आला होता आणि मला आता तशा पद्धतीचा कोणता सोफा पाहिजे नव्हता. आणि मग त्यानंतर मग मी हा बघितला, मी हा फोटो मला त्यांनी फोटोमध्येच दाखवला होता. स्टोरेज पण भरपूर आहे याला, इवन हा सगळा सेपरेट सेपरेट पण होतो. तर असा सोफा मला म्हणजे पाहिजे होता, म्हणून मग मी तोच पाहायला आलते. आणि प्लस मग आलेच पाहायला तर बाकी पण मी बरंचसं काही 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 पाहून घेतलं. आणि ह्या चेअर्स ना खरंच सांगते, आई शपथ मला एवढ्या जास्त आवडल्या नाही ह्या चेअर्स. आणि बसल्यानंतर ते इतक्या कम्फर्टेबल होत्या ना, खूप जास्त कम्फर्टेबल. आणि पण त्याची प्राईस तुम्ही ऐकाल तर <laughs> खरंच हे, कारण 9,500 एका चेअरची प्राईस होती फक्त. आणि इथे मग बाकीचं पण भरपूर होतं, मंदिर वगैरे, प्लस कॉर्नर, हे TV cabinet वगैरे असं बरंचसं काय काय होतं.
असं स्टोरेजवाला लाकूडमध्ये तुम्हाला हे वेगवेगळ्या डिझाईन कुठलं पण बनवून घेता येत नाही का?
हा, हे मला आवडलं. याला स्टोरेज वरती आहे का?
हे काय स्टोरेज त्या कुशनच्या खाली असतं ना,
आशिष आशिष.
हम्म हम्म हम्म
10 वाजता काहीतरी शेवटचं फोन झाला.
आणि
त्याला कुशन वगैरे आहे ना मग.
इकडं पण आहे.
आणि असं पण डिझाईन बनवू शकतो ना आपण, इथे काच वगैरे लावून ते खाली स्टोन वगैरे तसं पण पाहिजे बनवू शकतो.
हम्म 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 नाही नाही, तसं नाही, आपल्याला सिम्पल लेकरू आहे आपल्या घरात.
हा मग हे टीव्ही युनिट आहेत नवीन असे, हे चेअर आलेत नवीन.
हे चेअर भारी आहे. आपलं पार्लर बिर्लर टाकल्यावर घेऊ. <laughs> नाही, ह्या अशा वेटिंग चेअर ही पार्लरचीच आहे ना.
पार्लर आहेत ना वरती आपल्याकडे छोटे. असे देवघर वेगवेगळे नाही.
हे आत्ताच घेतलं नाही का मी मागं, असंच आहे ना हे TV unit.
हा तू पाहिलं, मी पाहिलं. TV unit base मध्ये फुलमध्ये पण आहेत आणि हे पण.
हे भारी.
अरे तू तर फुलं घेऊन राहू दे, राहू दे, राहू दे.
ए ठेवून ये जा, ते शोपीस आहे, शोपीस तिथं ठेवून ये जा जा.
बाकी कपाट वगैरे
हे कितीपर्यंत बसलो?
हा 22,500 वाला आहे, तर हा 20 पर्यंत
हा ना.
स्लायडिंग मध्ये हे बी इकडनं स्लायडिंग होतं. आणि दुसरं पण आहे, त्याला ग्लास वगैरे येतो आतमध्ये.
हम्म हम्म
याला वरतून आहे, काहींना आतून आहे.
हम्म. सागवानी आहे ना?
हा हे सागवानी सगळं टोटल इथून तिथून पुढे.
हे सागवानीला पण फुल मॉडर्न टच दिलाय.
मग
आता
भारी आहे.
मी ना आता
म्हणजे ह्याचं काय बघायचं टेन्शनच नाही.
9, 9:30ला आहे ना त्यांना कॉल करतो, ते निवांत झालं.
आता हा एक आहे ना बघ स्लायडिंग
मला लगेच दिसत मी आवरून आलोय. हा का? ओके.
हा दोन आहे स्लायडिंग, ग्लास ग्लास वगैरे येईल असं.
अरे हे मस्त आहे.
हे काय असं
हा ना, छान आहे हे. बाहेरून काही असं झांकी पँकी नाही, भारी वाटतंय ना मध्ये.
हा म्हणजे खराब वगैरे होण्याचं का टेन्शन लहान मुलांचं वगैरे.
टेन्शनच नाही.
घड्याळ कोणाच करतं मग आता? तुझंच आहे.
ते घड्याळीचं तर लय बाई थाट.
बरं, लगेच वाजता नाही
मला वाटलं का मामाचं आहे.
ज्या दिवशी हा तेव्हा घालायचं ना भैयाचं. नाही, आता ना ज्या दिवशीपासून घेतलंय ना त्या दिवशीपासून निघलंच नाही ते. आंघोळ करताना नाही निघत आणि कसंच नाही निघत.
वॉटरप्रूफ असेल मग ते, जाऊ दे, काय टेन्शन.
हो, चालेल.
चल तिकडे बघू आपण, नको इथं हे करू, पुढचं बघ.
हे टिपायचं वगैरे.
हा, हे टिपॉय हे सध्या ट्रेंडला आहेत ना टिपॉय, असे दोन पीस मधले.
हा, दोन पीस मध्ये सगळं.
तुम्ही कोणता सोफा पाहिला होता?
तिकडं येतो ते तिकडं.
तिकडे दाखवते ना त्यांना, दाखव.
त्यांचा फोन.
ते पलीकडलं कोणाचं आहे?
हा, हे सगळं एकच आहे बारसकर.
पलीकडलं ते हॉटेलच्या पलीकडलं.
सचिन. ते सचिन.
कल्याण सगळं इथूनच घेतो.
हे नाही ते.
हे आम्ही पाहुणे कार्यक्रमाला काहीतरी घ्यायला आलतो राव इथं.
हे आहे का?
कोण कलू?
कल्याण
मी इथले घेऊन येते अगोदर.
ना अगोदर.
यालाच आहे फक्त स्टोन.
हे खराब नाही होत लाकूड.
हे लाकूड असं सेट येईल पूर्ण 3+2.
हम्म.
आणि त्यांनी तुम्ही जे पाहिलं ना ते तिकडे पलीकडे त्यांना.
आमचे ना हे असं एवढं असं माझं एवढं इथपर्यंत समजा.
तुझं तरी ह्याच्यात आहे, माझं ते जुनी मूर्ती नाही का तशी त्याच्यामध्ये.
हा, सागाचं आहे तुमचं ना.
हा, सागवानमध्ये मी असं
हम्म. आता हे नवीन नवीन निघालंय ना सगळं
बेटा, आम्ही चाललो.
हे नवीन हे डोरवाले
डोरवाले. हम्म.
चांगले वाटतात ना मग?
आम्ही चाललो.
छान आहे.
हो.
मस्त.
सगळ्या ह्याच्यातच व्हरायटी आली आता. जसं जसे दिवस वाढते न तसं तसं. ए, ठेवून येते शो पीस आहे, जा ठेवून ये तिकडे
नाही नाही, राहू दे, जाऊ दे.
बेडमध्ये.
बेडमध्ये पण भरपूर आहे, लोखंडी कपाट आहे फक्त सगळे. हे आता लाकडीमध्ये जसे आहेत ना तसेच लोखंडीमध्ये पण आहे.
हा, लाकडी वूड फिनिश मध्ये लोखंडी. होय, हे तर वाटतच नाही लोखंडी म्हणून.
लोखंडी पण आलं. हे लोखंडी म्हणून वाटते का?
हा ना.
आणि पूर्ण खोल फिटिंग मध्ये शिवाय
हो ना.
कपाट पण खूप मोठं आहे.
वाटत सुद्धा नाही लोखंडी आहे. आणि उलट हे स्वस्त भेटत असेल त्याच्यापेक्षा.
हे ठीक आहे, सगळं खोल फिटिंग. हे जाते किती? 43,350,
आणि ते
बोल ना.
म्हणजे 40 पर्यंत.
ते लाकडी.
ते 30,000.
राजेंद्र शिंदे कुठाला आहे? नगरचा घेऊ.
परत ते 20,500 वाले कमी रेंजमध्ये सुरुवात.
हा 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 हा.
चालेल चालेल, लगेच.
ते कमी आहे का याच्यापेक्षा?
कुठलं?
ते.
हा, मग हे कसं आहे, लाईफ टाईम झालं ना.
भरलाय ट्रॅक्टर?
नाही, हे भारी
हे कोटिंगचे राहते, याला कलरिंग वगैरे परत करायची गरज नाहीये.
भरलाय का ट्रॅक्टर?
दिसायला पण छान दिसतंय हा.
मग हे सगळे तसेच आहेत ना.
बर, चालतं.
भरपूर सारं व्हरायटी बघितली सोफ्यांमध्ये पण आणि बाकी पण बरंचसं काही काही दाखवलं मावशीने, पण मला काही जास्त दुसरं घ्यायचं नव्हतं, कारण बाकी सगळं तर आहेच आहे घरात. फक्त सोफाच आम्ही मागे डिस्कार्ड केला होता आणि इतक्या दिवस ना मी माझा जो सोफा कम बेड आहे ना तोच मी ॲज अ सोफा म्हणून पण आणि बेड म्हणून पण यूज करत होते. पण आता ना मी त्याला फुल टाईम बेडच केलं आहे, म्हणून मला ना आता सोफ्याची गरज पडत होती. तर आम्ही ठरवलं होतं सध्या नको आहे, पण काहीतरी <laughs> असं म्हणतात ना, ज्या गोष्टीचे योग जेव्हा असतात ना तेव्हाच ते होतात. तर आता सध्या सोफाचं काहीच डोक्यात नव्हतं, पण सहज मावशीने त्या दिवशी मला फोटोज टाकले तर मला त्यातला तर आवडला. मग मी आहोंना बोलले आणि लाईफमध्ये म्हणजे अख्ख्या 9 वर्षाच्या लग्नाला माझ्या 9 वर्ष झालेत, म्हणजे 8.5 वर्ष झाले, 9 वर्ष रनिंग आहे. पण एकदा पण असं झालं नाही की मी एखादी गोष्ट आहोंना बोलले आणि त्यांनी लगेच ती मान्य केली. पण हे पहिल्यांदा असं झालं की मी मग त्यांना फक्त मी बोलले की त्यांनी लगेच मान्य केलं आणि लगेच ते हो बोलले आणि लगेच आमचं झालं पण सोफ्याचं फायनल. आणि आम्ही तो बुक पण करून आलो आहे. तर मग आता 8 ते 10 दिवस लागतील त्याला बनवायला, कारण आम्ही थोडंफार कस्टमायझेशन पण केलं आहे आमचं, म्हणून आम्ही ते बनवायलाच टाकलं आहे, रेडी पीस नाही घेतला आहे. मग 8 ते 10 दिवस लागतील आणि मग जेव्हा घरी येईल सोफा तेव्हा मग मी तुम्हाला त्याचं पूर्ण फायनल लुक पण शेअर करीन, कारण त्याचे कुशन्स वगैरे ते पण आम्ही कलर आमच्या मनाने हे केलेत आणि त्याचं जे बाकी पण सगळं आहे ना, काही चेंजेस वगैरे करायचे असेल तर ते पण आम्ही आमच्या मनाने सांगितलं आहे. त्यात 8-10 दिवस लागतील. तर आल्यावर तुम्हाला नक्की मी दाखवेन कसा मी सोफा घेतला आणि तो घरात ठेवल्यानंतर कसा दिसतो.
कुठेच नाही.
खायचंय ना तुला?
काय?
तू तर म्हणलं मागाशी मला काहीतरी खायचंय मम्मा.
तुला काय खायचं?
काय खायचं तुला?
पाणीपुरी.
चल, तुला राजस्थानी थाळी खाऊ घालतो बेटा.
खाली.
खाली थाळी.
राजस्थानी थाळी.
तारी.
थाळी खायची का थाळी?
तारे का?
हा.
नाही.
मग काय खायचं?
पाणीपुरी.
त्यात भेटते पाणीपुरी.
त्यात सगळं भेटतं बाबी.
त्यात सगळं भेटतं.
येतं. मला खायचंय.
खायचं आहे का?
मग चालेल, जाऊ आपण. हा, पैसे आहेत तुझ्याकडं?
कधी?
किती आहे?
एवढं.
किती?
एवढं.
खिशात आहे का? बघ बरं किती आहे.
हे.
त्या पैशात आपल्याला बसून पण नाही देणार बघ किती.
अरे, एकच आहे.
एकच आहेत, एकच.
किती ते?
1 लाख आहेत का?
एकच आहे. हा, एकच आहे. दादा ना पैसे.
राम तुझ्याकडे, तिथे गेल्यावर दे त्यांना.
तिथं गेल्यावर दे, ठेवून देतो वर आपल्या खिशात. हा, ठेवून दिले ना?
हम्म. अरे, इथं आजी का?
हम्म?
अजून इथे अरे.
हॉटेल तिथंच आहे ना. जा पप्पा.
तर फर्निचर वगैरे बुक करून आलो आणि मग येतानाच ठरलं, अहो म्हणले आता घरी जाऊन जेवण करण्यापेक्षा इथंच आता जेवण करून जाऊ. तसंही मला सोमवार पण होता आणि ह्याचा पण उपवास होता पौर्णिमेचा, तर मग अहो म्हटले इथेच हे कर, उपवास सोडून दे, म्हणून मग आम्ही आता इथेच थांबलेलो आहे. आणि तसंही पिल्लूला काहीतरी खायचं होतं, मला जातानाच म्हणतो मम्मा मला काहीतरी खायचं आहे.
खायचं ना तुला खाऊ घालू का गुलाबजामुन?
खायचं ना.
Yummy, yummy.
Yummy yummy. कसं आहे? छान आहे. यम्मी
Yummy.
Yummy. <laughs> Interior भारी केला आता यांनी, आहे ना? आपण यायचं तेव्हा साधं होतं. तर आता वाजलेले आहेत 10:45 आणि आज Kojagiri आहे, त्यामुळे आहोंनी दूध पण आणलेलं आहे. आणि मी इथं तुम्ही पाहू शकता मोठ्या पातेल्यात दूध गरम करायला ठेवलं आहे आणि त्यांनी हे पण आणले दूध मसाला प्लस दूध पावडर वगैरे दूध घट्ट होण्यासाठी आणलं आहे. आणि माझी तर काही इच्छा नव्हती, कारण आम्हाला यायलाच 10 वाजले तिथून यायला. मग तिथून आलं तुम्ही थोडंसं ना आराम केला. तुम्हाला माझ्या डोळ्यावरून <laughs> दिसत असेल की माझे डोळे इतके लाल झाले, माझं खूप झोप आली आहे मला. पण आता 12 वाजेपर्यंत जागायचं आहे. तर मला तरी नाही वाटत आज काही चंद्र वगैरे निघेल, कारण मी पाहिलं मगाशी तर हे होतं, चंद्र नव्हता, ढग आलेले होते सगळे. आणि आता हे पौर्णिमेचं 2 दिवस, अर्धी पौर्णिमा आज अर्धी असं काहीतरी आहे, तर आता मे बी उद्या पण निघू शकतो चंद्र काय असेल ते. पण आता काय, आता सगळे आज करणार आहेत, आम्ही पण आजच करणार आहेत दूध. आणि आम्हाला काही असू नसू, आम्हाला Kojagiri पौर्णिमेला म्हणजे आहोंना दूध लागतं. मग त्यांनी स्पेशली जाऊन आणलं मसाला वगैरे, तर मी म्हणलं नको त्यांचा मूड ऑफ करायला. तर मग मी ठेवलं आता तापायला, म्हणजे आटवायला. आणि आज काही मला काही पूजा वगैरे नव्हती करायची, म्हणून श्रद्धाने केली ती सकाळी देवांची पूजा. तर मी काही पूजा वगैरे नाही केली आज, मला नव्हती करायची म्हणून. आणि मग म्हटलं पूजा वगैरे नाही तर ॲटलिस्ट एवढं तरी वाटलं पाहिजे की आज पौर्णिमा आहे म्हणून. आणि उपवास पण मी बाहेरच सोडला, उपवास धरला होता मी आणि बाहेरच हॉटेलमध्ये उपवास सोडला. तर चला आता मी दूध बनवते फटाफट. मग 12 वाजता आपण बघू, चंद्र आला तर चंद्र बघू दुधात, नाही आला तर उद्या आता काही जेव्हा येईल तेव्हा, नाही आला तर तसंच दूध पिऊन घ्यायचं. तर चला असं आहे. तर दूध ठेवलं आहे याला आटवायला, तर दाखवते तुम्हाला मी.
तर दूध तर बऱ्याच वेळचं ठेवलं होतं आटवायला, 2 लिटर दूध ठेवलं होतं मी आटवायला. तर ते आटून आटून बरंच घट्ट झालं होतं. मग मी त्यामध्ये ड्रायफ्रूट कटरमध्ये बदाम घातले आणि ते पण मी कट करून घेते. आणि जे काही बदाम कट केले होते त्यातच मी तो जो दुधाचा मसाला आणला होता ना आहोंनी, तो मी ॲड केला. आणि त्यानंतर मी एका बाऊलमध्ये ना जे डेअरी सॉरी डेअरीच म्हणते, दूध पावडर आणलेली होती ना ती टाकून घेतली. आणि त्यामध्ये ना थोडं गरम दूध ॲड केलं, म्हणजे त्याच्या काही अशा गाठी वगैरे नाही बनाव्या म्हणून. आणि विलायची पण कुटून घेतली खलबत्त्यामध्ये, आणि ती विलायची पण मग त्या काजू बदामच्या त्या मिक्सचरमध्येच टाकून दिली. म्हटलं एकत्र सगळं टाकून देता येईल दुधात. त्यानंतर मग जे दुधाचं मिश्रण तयार केलं होतं ना ते पण टाकून दिलं, दूध पावडर आणि दुधाचं. त्यानंतर साखर टाकली मी. साखर टाकल्यानंतर पण हलवलं मी दूध छान, कारण ते खाली लागू नये, कारण साखर टाकल्यानंतर ते दूध खाली खूप जास्त लवकर लागतं त्यामुळे. आणि त्यानंतर म्हणजे बदामचं वगैरे ते मसाला सगळा होता तो पण टाकला आणि दूध छान उकळून घेतलं. आणि त्यानंतर पण बराच वेळ मी आटवलं. तुम्ही दुधाच्या कलरवरून बघू शकता की किती जास्त मी ते आटवलं होतं.
चंद्र शोधा आधी तुम्ही.
अरे चाळीवर ठेवलं चंद्र सरळ दिसतो लगेच.
तिकडं आहे का पण?
मग
नाही तर आहे तर चांदणी एक. चंद्र तर ढगातच आहे बाई. आहो दिसतोय कुठं
सरळ.
चंद्रच नाही आहो, एक इथं असणार आहे इथं, पण ते ढगात लपलाय.
हा, इथं. सरक सरक.
ये इथं ठेवा, येईन येईन ते बाहेर येईन, थांबा. ओ ते पडन तशावर नको ठेव, खाली ठेवा. आला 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 आला
थांब थोडा थोडा ना.
आला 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 आला, दिसतोय मला, दिसतोय. दूध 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 दात दिसतोय का बघ, बघा ना दिसतोय.
दिसायला दुधात दिसायला पाहिजे.
हा आला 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 आला, दिसला का?
नाही.
हा काय फोन मध्ये दिसतोय?
अरे पण दुधात दिसना ना.
हक हक कसा पडतोय तो. हक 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 लय भारी आला. आता आता बघा, आता दुधात दिसतोय का?
तू वरती इथं. ते लाईट बंद करला ना.
मग म्हणूनच म्हणते मी लाईट वरती केला तर आता क्लिअर आला, आता क्लिअर आला बघा, दिसतोय का?
हम्म. ते पलीकडे सरक एक मिनिट.
दूध दूध फिरवा.
नाही रे. बघ आता त्याच्यात.
दिसतोय?
हे बघ बरं इकडं.
ओ शिट,
चंद्र नाही.
हे चंद्र आहे, दिसला का?
हम्म.
कारण आता उजेड कसलाच नाही. आता किती ब्लॅक दिसतंय. परत लपायला लागला बरं का ते.
ते मसाले.
तर चला, दुधात चंद्र वगैरे बघून झाला आणि त्यानंतर आम्ही दूध प्यायला पण घेतलं. तर चला, असाच होता माझा आजचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.